बशी ना का काय करते गजरात बसले ना बरं झालं ग अगं मी तुला लई असं म्हणजे मला झालं आहे असं डॉक्टर पिछल्यावानी झालं बाई मग मी म्हणलं जावं गजरात याला सांगावं आता याचं काय उलगडा करायचा बाई तूच कर म्हणजे काय ग अगं बाई सकाळी तू बाबे आला होता महाकडं मला आला बसला बोलला चहा घ्यातला चांगला आणि गोड गोड बोलला सरक नाही इकडं सरक नाही इकडं हे सरक इकडं करू करू असं बोलूच राहिला असा हात काय लावितो काय काय मला म्हणतो अय पुरी मी काय म्हणतो एवढी माझ्यावर मेरमानी कर ना बोल काय हो मी तुमच्या सारखी म्हणलं मी लेख विक दे म्हणजे बाजूला तू फक्त एकच काम कर मला लावून दिशील काय आता या डांगराला पटलं का मला असं म्हणायला तुला डायरेक्ट म्हणला तू हां लावून देशील का त्याच्या लावून द्यायची ना मग ताडक्यान मी काय म्हणले नाही का बोल राहिले म्हणे मला मन लावले शो झोपच नाही त्याची बायको काय कुठं गांडारली काय त्याची बायको जायला मायराला बर चढ नाही म्हणून ते अशा जांभाडी तिन राहिला काय माहिती बाई काय करू राहिला तू जायना बी गरातून तू लावून दिले शो मी जाणारच नाही दोन चार वाजता नाही तर मग रात्री येतो मी नाही तर तू ये रात्री माकडं लावून दे मला तुला बाई काजल आता जागेवर मा मी जर असते ना तर त्याच्या दोन चार वाजूनच दिले असते त्याला म्हणलं म्हणलं इथून उठा म्हणलं तुम्ही तुम्ही परत ये बी ना म्हणलं मी तुला चांगलं म्हणून राहिलो लावून दे तर तुला एवढा काय राग आला म्हणे त्यासारखं छप्पन येतील म्हणे मला लावून द्यायला त्याच्या पण हा अगं त्याचा त्या गुराड बोकड्यावानी वास सुटला आणि त्याला छप्पन बाया लावून देतील काय त्याला चव आली चव चवकून बाई गुराट बोकडे बायांना पाहिलं का खाली त्याला खरजूर झाली काय झाली सारखा का खाजीतो खाजीतोय सार खाजी मस्त मस्नी गवऱ्या गेल्या तोंड नाही दड बाळ्या मुकड्या घडण म्हणतो मला बाया लावून देतील अशा सतरा साठ उभे राहतील म्हणे माझा वड त्याला निस्त म्हणायचं उशीर आहे म्हणे मला लावून दे तर लगेच अशा उभ्याच राहतील म्हणे लावून द्यायला तो म्हणतो काही त्याच काही सोन्याचं आहे का काय मला तरी जेवाट राहिला तो, तो जागे मी जरा जा असते ना त्याच्या साडेतीन तोळ्याला गारका दिला असता गारका सासू घरी नाही सासरा घरी नाही मानावर तुला माहिती ना दुबईला जायला याला पटलं का याच्या जीवाला काही लाज आहे का हाँ? हाँ? काई काई मनला, मनला हुँ, हुँ, का काय बोकडे काय माहिती जर आला असताना मी त्याला काय सांगितलं त्याला म्हणलं मी चालले म्हणलं बाहेर जत्राला हा येऊ नका म्हणलं बरे कोण नाही म्हणलं आता येऊ नका म्हणलं मामा तुम्ही आले बरं झालं पण आता नका येऊ म्हणलं नाही तर माझं सासू सासरे डॅंजर म्हणलं सांग बरं हा बरं ऐक ना जर कधी आला काही विचारायला माबद्दल तर त्याला सांग काळच नाही मामा नाही मी सांगाल ना, ना सा सांग सा का का ती पोर काय अशी आहे काय हा ना त्याला म्हणाल ना तुम्हाला का असं बोलायला तू सांग गजरात आहे आता त्याला काय सांगायचं ते मी म्हणलं कानावर घालून माहितीये गावात फक्त तू सांगायला मला काय नाही झाला बरे बा तुला आता माहिती आहे ना चार दिवस बाई बायको माहेर गेली आता माहिती झाली पंचायत बर कोणाकडे तुम्हाला एकदम गजरा पाहिजे

मोकळीच मोकळीचे मोकळी म्हणजे मोकळीचे मांडव बसतो का आता मांडव कुठे मग लांब बसले का थोडं लांब सरकुम बस बाबा झालं काय नाही माझं बीपीचा तराशी मला बापी माझ बसले का थोडं चालू हो दमकू खाली पाहिजे काय थोड्या काय तू तुम्हाला बरं चाल चिन्ह बीपीचा आजार काय काहीच नाही बीपी नाही काहीच नाही थोडं लांब लांब असतात दोघे तू लांब आहे काय बाय गुराट बोकड्यावानी वास सुटलाय दोघांचा थोडा लांबू आहे काय बाय गुराट बोकड्यावानी वास सुटलाय दोघांचा बी ते अंग सारखा वगैरे रोजला लक्ष साबणार डव लाव मला काय करायचंय काळा कावळा किती धुतला साबणारा तर तो काय गोरा होतो काय सरक ते अंग तुला म्हणत आहे कांगल्या ती बाई राहिले वाढवाय ऐकेल ऐकेल आणि तुम्हाला काय पटत का बाबूराव कुशल तुम्ही या याच्या संघ राहते डील करून याला चवना चौथा ये बामरभूत याची सावडी पडली काय तुमच्या पार चालले मांडी उभा हो सायला बर का येऊ त्यानं आणले बाई मला तो काल आणलं मला तो म्हणा तिथे ती लावून हा लावून दे ती म्हणा चाल कोण म्हणलं मीच म्हणलो काय रे म्हणजे अहो त्याला ते ते लावून आता आणि तुझी बाई कुठं नेऊन घातली मिलिटरी मध्ये गेली आता माहेर जायला माहेर गेली आणि मग तू काय असे बोकडे गो गवसून आणि तो काय का। नाही नाही मला आता ते तुम्ही दवा पाणी म्हणजे काही करते बा मग म्हणलं चला लावून दे दवा पाणी म्हणजे विषय कोण काय म्हणता तुम्ही अहो बरेच ती शिरपी आण का बी ते मला म्हणे आम्ही सुद्धा लावून घेतो म्हणे सगळ्या कोकेतिक लावून हा काय मी का हा कोणचं बाडक म्हणलं माई काय पाठी लागली काय गावामध्ये मी ऐकले हे सगळं ऐकले हे बाय घाल घरची बेनंदारची म्हणतो पदर काय नाय लावी पाठी काय गावामध्ये तो अशी गिराईक गवसून आणतो चाललो त्याच्याला म्हणलं चाल लावून गेली आता काय असं नका म्हणते चाललं होतं तू म्हणत होता अरे म्हणलं चाल ती लावून देईल म्हणलं गाजराबाई अरे बाबा पण मी काय मोकळी का काय मला का गा, काय का, का का, गावाला सोडील जाण काय मला काही नवरा बिवरा आहे का नाही म्हणजे मी तुम्ही या बायांना लावी तिंडू राहिली आणि वाली बायक उडी गेली अगे तिला थोडं दुखणं वाढलं ना मग या आणि तुम्हाला महापर्यंत आणलं याच्या बायकोक जायचं ना तिनं दिला ना लावून तिला काय झालं मोठा आजार आहे ना कोणला हा बाय तुला ते दवा खायला ऍडमिट करायचं चार पाच दिवस झाले मग तुमचं काही लावाय वाचून एवढा जीव चाललाय ना, वाल नाही करा दमनी ना तुम्हाला भाकर खाऊन द्याय नावता जावता बाबा मी येतो घेत विचारू घेतो कोणाकडे तुम्ही लगेच तयार झाली काय गावाला दान करेल ग्रामपंचायतीचा मालिक हा कोणी वापरायला नाही ते आजचे दिवस हं ला आठ दिवस नगरपालिकेचं माल आहे अरे आपल्या पाय मुरडे म्हणजे जे ला मग काय करत मारा जमणार नाही बाबूराव या अशा भाषेत माझ्याशी बोलायचं नाही तरी मी चपला टिकविल दोघांच्या दोन म्हणजे नाही नाही काय रे मी मान तुला ती नाही ऐकणार ती वाटले शिरपेचा काय बेला दिलावून पण मला नाही घेरलव नाही काय बेक काय मी काय उपता गेले का माखर आखुळी तू लावले का कंटा नाही मी नाही लावेल मला शिरपेच नाही बरेच वेळेस सांगितलं दररोज बसत होण बाई त्याला काय लागत तर सांगायला चवळीची डवळी काही करून देईन तो नाही नाही त्याच काय खरं हा गुग्याना लावेल हा गुग्याना लावेल घरात तर तुमचं काय डोक चाललं मला काही गणे तसं कळना भाई हा माया ना काही डोकं खाऊ ना का काय अंग नाही मी तुम्हाला समजून सांगते ते हा नाही नाही गेलाوند हा जर माय नावरेचा का जर विषय जर गेला ना तर दोघांना ले दू बातील तो काय थाय केज रे तो नावरेला कळू देऊ नको पन्नास कळू नको मी तर कधीच नाव झाले तो आक ते माय बाई आजार नस नसता ना दोघांना एडमिनस या मला बी पिचा तर माय मानवरा मला ले बाई तक देतो मग माय नावरा का तुमच्या दोघांच्या बायकांक का नाही आम्हाला नाही ना तुमच्या बायका दीती का त्याला लावून त्या घरीच नाही गरी नाही त्या असं मग त्याच्यामुळे तुम्ही अशा बाया जांबडी तिंडा त्या मग तू काय बाय आता बाई आयकू दावका झाड मिड्या मग काय नावर काय बाय बायकू काय दवाखायत पाटी मग त्याला काय लावायचं ठरलं कुठे बी लावी चल काय बोले चल आवरू चल चल म्हणजे काय पाच दहा मिनिटात होऊन जाईल काय मला तुमचं काय होम जाणच बाहेर काय काय पाच एक मिनिटाच उल हा चल काही भेल नाही घरा मी जास्त म्हणजे नाही मला काय ते इडच मोकळं बाई हा वाटलं तर पैसे घे पैसे घे म्हणजे हा लावायचे हे बाबा मी पैसे घेऊन काम करीत नाही फुकाट काम करीत नाही माझ नवऱ्याचा मला आदब निघत नाही त्याच्या पायी पार मी आजारी पडले शंभर एक रुपये देऊन महापार त्यानंच कमराचा नंबर करून ठेवला तुमच्याकडून कुठं पैसे घेत बसशे दीडशे दीडशे देऊन दीडशे नाही शंभर देतात म्हणजे माग शंभर आहे देऊ काय बाय माग शंभर आहे खाली खाजी सुटला खाजी ती मग पैसे किती शंभर तुम्ही जा बारी का डोकं खाऊ मग भाई ते निघालो चव आली आणला म्हणजे मला भूक लागेल गिरायक आणले तो शोधून तो म्हणतो मला लावू दे माई बायको आजारी पारशी रिशे जाला झाली तू म्हणतो चाल लवकर दे मला बी म्हणजे तू आडवा पडणार आहे काय तिड नेमकं तुमच्या डोक्यानी हाय काय चालू हे बाबू गेला होता काय पड मी बसतो लागल गे लावून चाल म्हणजे जसे काही शिवडी लावायला आणली बाई मी तुम्हाला बोकड्या सोडायला लावू राहिले तुम्ही काय म्हणता मधी चाल हा म चला मला पाहू दे तुमचं काय माना मध्ये बरं बरं येऊ तू चला मला पाहू लागलं बाहेर थांबू तू हे बाय काय तामस थांबू का आपलं बरून स्वप्त्याचं बरून शंभर पैसे देईल बरं का मला तुमचे शंभर नको मला पाहू दे बरं नेमकं काय तुमच्या चला बरं मधी चला तू कोण राहतो मी येतो ना का मी थांबू बाहेर नाही नाही तुम्ही चाल ना तुमचं काय उरकायचंय मला पाहू दे मग पाहते नाही चाल ना बाबा काय काय नाही बर का याच्यासाठी आलो अरे त्याच्यासाठी आला ते तुला काय तुलायच तू बघ सापडून आणून राहिला ना तू चालत खरी मला पाहू तुम्ही दोघं काय म्हणते आणलं वागाय हा तू लाव दोन मिनिट आणलं मला तू आता तू म्हणून घेतली ती लावू म्हणा असं काय मी काय मोकळी बाई वाटले काय रस्त्यावरची बाई वाटली मग तिथ जाऊ काय लावायचं काय लावायचं तू एक दात पडेल बरं का ना नाही पहिलाच एक पडले काय करशील माझ्या नावाची गाजराबाई म्हणते काय करशील म्हणजे काय काय लागत लावायचे काय लावायचे काय लावायचं काय म्हणते लावायचे काय लावायचे ह काय काय लावायचे लाव काय बोल तो काटे ना नाही बोल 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 काय अरे हा बोल तू आता बाहेर थांबला आपण दोघंच येईल मध्ये हा चल लग लग ना बोल ना लाव ना येऊ ना ते डोकं डोकं पाहिलं ना हा पाहू दे काय लावायचं बोल हा बोल बोल लवकर चव राग तर हा बोल बाम लावून दे मला काय लावून दे बाम काय झालं बाबा ऐक झाड हां आणि तिने बांब सगळं गेले काय मला घरात जाऊ तर मी त्याला म्हणलं अरे तो आता माय कायच झेंडूबाम हा झेंडूबा तो, तो का काय लागतो तुम्हाला दुखत लावायचं मग त्याच्या इड का फार खांडण्या पाडला होता का त्यानं त्याच्या घरात झेंडूबाब नव्हता का फार हे बाई मी म्हणले लावायचंय मला लावायचं काय भानगडे काय नाही झेंडूबाम मग तुम्ही त्या काजल बी बाम विचारायला गेले होते का कधी मला ती आली होती सांगायला मग माय का आले आणि बाबूराव मला म्हणे की मला लावून दे म्हणजे काय तिला त्याच्या भावाचा झेंडू बाप तिने दिला नाही मला म्हणून तो आलो मग म्हणजे तुम्हाला झेंडू बाप लागत तुला काय वाटलं चला बाहेर मी देते आणि बाहेर काढा तिलाच देण लागू मध्ये चला मध्ये फोडतो बाई मला वाटलं काय काय नाही मी लावून द्यायला मोकळी नाही तो आता